Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
जीएसटी गुप्तचर महासंचालनालयाच्या पुणे विभागीय शाखेनं 1196 कोटी रुपयांचा मोठा जीएसटी घोटाळा उघडकीस आणलाय. या प्रकरणाशी संबंधित एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. पुणे, दिल्ली, नोएडा आणि मुझफ्फरनगरमधील विविध ठिकाणी छापे टाकून केलेल्या तपासात बनावट इनपुट टॅक्स क्रेडिट व्यवहारांमध्ये सहभागी बोगस कंपन्यांचे एक अत्याधुनिक नेटवर्क आता समोर आलंय. अटक केलेली व्यक्ती मुझफ्फरनगरमधील एका खासगी कंपनीची संचालक असून या ऑपरेशन मागील सूत्रधार असल्याचं निष्पन्न झालंय. तपासात आढळून आले की त्याच्या ग्रुपनं पत्ते, ओळखपत्रे, ईमेल आयडी आणि फोन नंबरचा डेटाबेस ठेवला होता आणि नवीन जीएसटी नोंदणी मिळवण्यासाठी आणि शोध टाळण्यासाठी शिताफीनं तो वापरला जात होता. नव्यानं स्थापन कंपन्यांवर याच ग्रुपमधून संचालक किंवा मालक निवडले गेले होते, ज्यामुळे फसवणूक करणाऱ्यांना बेकायदेशीर व्यवहार चालू ठेवता आले. व्यापाराचे अस्सल चित्र उभे करण्यासाठी आरोपींनी कोणतेही कायदेशीर व्यवसाय नसलेल्या बनावट कंपन्या स्थापन केल्या होत्या. बनावट इनव्हॉइस आणि ई-वे बिल तयार केले होते आणि या ई-वे बिलांवर RFIDचा कुठलाही उल्लेख नव्हता. त्यामुळे मालाचा प्रत्यक्ष पुरवठा झाला नसल्याचं सिद्ध झालं. या बनावट टोळीने 1196 कोटी रुपयांचे बनावट ITC मिळवले आणि दुसऱ्यांना देखील दिले. अधिक तपासात असं समोर आले की आरोपींनी जीएसटी नोंदणीच्या कायदेशीर परिणामांची माहिती नसलेल्या आणि संशय येणार नाही अशा कर्मचाऱ्यांचे, जे प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील होते, त्यांच्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर केलाय. ITC घोटाळा सुलभ करण्यासाठी या बनावट कंपन्या आपापसात पुरवठादार आणि प्राप्तकर्ता म्हणून काम करत होत्या. कुठलाही संशय येऊ नये म्हणून कंपन्यांची नोंदणी प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या म्हणून करण्यात आली होती. कर दायित्व पार पाडण्यासाठी बनावट पुरवठ्यांमधील ITCचा वापर केला जायचा आणि लाभार्थ्यांना ITC हस्तांतरित केला जायचा. अनेक ठिकाणी टाकलेल्या छापांमध्ये अधिकाऱ्यांना मूळ पावत्या, आर्थिक नोंदी आणि कंपनीचे स्टॅम्प्स आणि सील सापडले. तपासात आतापर्यंत अशा 20 बनावट कंपन्या आढळल्यात, ज्यांचा कोणताही खरा व्यवसाय नाही. अधिकाऱ्यांनी बनावट कंपन्यांशी संलग्न एक बँक खाते देखील गोठवले असून पुढील तपास सुरू आहे.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.